चला, हॅलो, पोरा आवाज यायला का रे? चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी AG Patil पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतो. चला रे माझ्या वाघवानी वाघिणी हो, एकदा झना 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 लिंक आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल इकडे तिकडे म्हणा म्हणा लिंक पोहोचवा. जे लेकरं चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनल एकदा सबस्क्राईब करा, व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक हाणून घ्या. पोरांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला सुंदर अशा आपल्या गणिताच्या सरळ व्याज नावाचा जो घटक होता त्यातले महत्वाचे टाईप इथे बघायचे आहे. ओके, बॅच मधले हे लेक्चर असणारे, हे लेक्चर डेमो स्वरूपात असणारे, बॅच मधलं दुसरं डेमो लेक्चर आपलं युट्यूबला असणारे. यानंतर पुढील सर्व लेक्चर आपल्या बॅच मध्ये होणारे. लगेच 2 वाजता बॅच मध्ये गणिताचा संख्या व संख्याचे प्रकार हाही टॉपिक आपला असणार आहे. ओके, सर्वांना आवाज व्यवस्थित आहे, सर्वांना व्यवस्थित दिसते, एकदा मला स्पीड मध्ये सांगून द्यायचं आहे आणि लिंक आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायची आहे. व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल इकडे तिकडे म्हणा म्हणा लिंक पोहोचवा. सगळ्यांनी सुंदर हाताने व्हिडिओला एकदा काय करायचंय, लाईक हाणून घ्यायचंय. चॅनलवरती नवीन असणाऱ्या पोट्यानं चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर चला बरोबर, वेळ वाया न घालता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. पण त्याआधी ज्या लेकरांनी अजून बॅच आणि पुस्तक परचेस केलं नसेल त्यांनी आताच आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करून ते तुम्ही परचेस करू शकता. आपली जी पोलीस भरतीची जर तुम्ही तयारी करत असाल पुराव, तर पोलीस भरतीची स्पेशल खाकी बॅच आपण सुरू केलेली आहे. या बॅच मध्ये पुराव तुम्हाला लाईव्ह स्वरूपात लेक्चर असणारे, Recorded स्वरूपात लेक्चर असणारे. आजच तिथे लेक्चरला काय झाली, त्याच्यामध्ये सुरुवात झालेली आहे. लाईव्ह लेक्चर तुम्हाला बॅच मध्ये सकाळी 10:30 मराठीचं लेक्चर असणार आहे. दुपारी 1:30 वाजल्यापासून उद्यापासून ते 4:30, आपलं 1:30 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत जीके मराठीचं आपलं जीके आणि गणिताचं देखील लेक्चर तिथे असणार आहे. ओके, ज्या पोरांना बॅच परचेस करायची the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा आणि अभी नाही तो कभी नाही भावड्या बॅच तू काय करू शकतो, परचेस तिथे करू शकतो. सरळ सेवेची तयारी करत असाल तर सरळ सेवेची देखील बॅच आपण तुम्हाला तिथे उपलब्ध करून दिलेली आहे. अधिक माहितीसाठी 9370706679 या नंबरवरती कॉल मेसेज करू शकतो. फक्त बॅच घ्यायची बाबड्या तर फक्त बॅच 499 ला आहे. पुस्तक आणि बॅच सरळ सेवेची, तलाठी भरती वगैरे वगैरे सगळ्यांसाठी वन विभाग राज्य उत्पादन शुल्क 1199 ला आहे. पोलीस भरतीची बॅच 1099 ला पुस्तकासहित आहे. याच्यामध्ये पुस्तक आणि लेक्चर असेल आणि पुस्तक फक्त 899 ला आहे. The AK अकॅडमीच्या ॲपवरून तुम्ही ऑर्डर करू शकतात. तर बरोबर, आजच्या लेक्चरला आपल्याला टाईप क्रमांक 5वा इथे बघायचा आहे आणि पाचव्या टाईप मध्ये सांगितलंय दसा दशे दर रक्कम दिली, दिवस दिले तर व्याज काढा, म्हणजे दिवसातून व्याज काढायचे आहे. क्वेश्चन आहे दसा दशे 10% दराने 43,800 रुपयाचे 100 दिवसाचे सरळ व्याज किती आहे? ओके, सगळ्यांसाठी लागू आहे, रेल्वे भरती सगळ्यांसाठी.
ओके, बुक घ्यायचं असेल तर the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करायची, बिंदास परचेस करायचं. ओके, ॲप वरून आपल्या 899 रुपये त्याची फी आहे. कचकटून तुम्ही बुक परचेस करू शकतात. आज केलं उद्या पोस्टात जाईल, शनिवारी तुला भेटून जाईल. दसा दशे 10% दराने 43,800 रुपयाचे 100 दिवसाचे सरळ व्याज किती आहे असा पहिला क्वेश्चन आपल्या समोर आलाय. आजच्या प्रकार 5चा पहिला क्वेश्चन, याच्या सोडवायच्या दोन पद्धती आहे बाबड्या. पहिली पद्धत सूत्रानुसार भावड्या, पद्धत पहिली, दोन्ही पद्धती तुला बघायला भेटतात. पद्धत काय रे बाबड्या? एक सूत्र, सूत्र वापरून तुम्ही सोडू शकतात. काय सूत्र आहे रे? मुद्दल, मुद्दल गुणाकारामध्ये, गुणाकारात दर, दर हा पर्सेंटेज मध्ये असतो म्हणून भागाकारात 100, गुणाकारात भावड्यावरती आपले दिवस, किती दिवसासाठी ते दिवस, आणि भागाकारामध्ये घ्यायचे पराऊ वर्षाचे दिवस किती 365, भागाकारात घ्यायचे 365. हे झालं तुमचं सूत्र. ओके, सूत्रामध्ये किमती टाकायच्या कचकटून बावड्या. इथं मुद्दल किती आहे? 43,800 रुपये आहे. इथं मुद्दल किती आहे? 43,800 रुपये आहे. मुद्दल किती आहे? 43,800 रुपये. गुणाकारामध्ये दर किती रे? दसा दशे 10% दराने, गुणाकारात दर 10%, भागाकारात कंपल्सरी 100, गुणाकारात 100 दिवस, भागाकारामध्ये 365 वर्षाचे दिवस कंपल्सरी घ्यायचे बाबड्या सूत्रातून. ओके, पूर्ण बॅच घ्यायची असेल तर फक्त बॅच 499 ला पुस्तक आणि बॅच 1199 रुपयाला आहे सरळ सेवेची पोलीस भरतीची 1099 ला. ओके, आता बाबड्या काय करायचंय? छाटून घ्यायचं. 100चा आणि 100चा मर्डर करून टाकायचा भावड्या. 100चा आणि 100चा झाला मर्डर. पाचाचा पाडा तुला येतो का? मन 5 आणि 1 5, 5 आणि 2 10. ओके, आता इथं 5 न भाग द्या. 5 7 35, 36 मधून 35 गेले, एक शिल्लक राहिला. इकडे एक घेऊन गेलो 15 झाले आणि 5 त्रिक 15. म्हणजे बाबडे आपली पुढली समीकरण काय तयार झालं? 43,800 गुणाकारात 2 भागाकारात 73. आता बयो 73चा पाडा तुला येईल का नाही? मग तुला एक गंमत शिकवतो, आपला पॅटर्न भाग कसा द्यायचा. 43,800 ला 73 ने भाग द्यायचा आहे. मग हा लगेच काय करणार? व्हिडिओ ब्रेक करणार, कॅल्क्युलेटर मध्ये जाणार, मोबाईलच्या कचकटून तिथं बटन दाबणार, 43,800 भागाकारात 73 आणि मग कचकटून गुणाकारात पुढे 2 करणार आणि 1200 उत्तर देणार. असं करायचं नाही भाऊ, पेपरला आपल्याला तसं चालत नाही. मग पेपरला या सोडवताना काय करायचं बाबड्या? गट तयार करायचे. कोणाचं? हा 7चा गट तयार करायचा, हा 3चा गट तयार करायचा. ओके, 7ने ह्या 43 ला भाग द्यायचा, 3ने ह्या 8ला भाग द्यायचा. बघ म्हण 7चा पाडा, 7 7 7 कोण किती झाले? 42.
7 सकून झाले 42. ओके, किती उरला? 1. ए बाबड्या 1 उरला, किती झाले? 18. 3 सखे किती झाले? 18. म्हणजे बाबड्या 73 1 73 आणि 73 सक 438. ओके, 73 सक 438, 6 आणि वरती 2 0 म्हणजे किती आले? 600. तर बाबड्या इथं काय करायचं मग? बरोबरला 600 लिहायचे आणि गुणाकारात कचकटून हे 2 लिहून टाकायचे. आता फायनल उत्तर आलं तुझं 1200. फायनल उत्तर किती आलं? 1200. समजलं का तुले? पाटील मास्तर न म्हणते मले 1200 आलं का? आता शॉर्टकट सांगू का याचा शॉर्टकट? हे गणित सोडवण्याची दुसरी पद्धत सांगू तुला? अय सांगू का तुले? सांगू आणि दे लक्ष. आता पद्धत दुसरी काय आहे? हे गणित सोडवण्याची दुसरी पद्धत काय आहे? पद्धत दुसरी हे गणित सोडवण्याची बाबड्या तिरका गुणाकार करून सोडवायचा. मला सांग, 43,800 रुपये ही मुद्दल आहे. मुद्दल आपण नेहमी किती टक्के मानतो? मुद्दल आपण नेहमी किती टक्के मानतो? मूळ रक्कम नेहमी किती टक्के मानतो? बघ ना, इथं लिहायचं मुद्दल आहे का नाही, इथं लिहायचं टक्केवारी, मुद्दल टक्केवारी, मुद्दल. ओके, सगळ्यांसाठी मार्गदर्शन असतं ना सर. मुद्दल आपण किती टक्के म्हणतो? 100%. मग आपली मुद्दल किती बाबड्या? 43,800 रुपये. 43,800 रुपये बरोबर 100%. ओके, तर बाबड्या आपला व्याजाचा दर किती? वार्षिक 10%. मग एक रुपये बरोबर 10% करा, तिरका गुणाकार काढा कचकटवण. 43,800 गुणाकारा 10 भाग करा 100. ओके, 43,800 गुणाकारा 10 भाग करा 100. हा एक शून्याचा मर्डर, या दुसऱ्या शून्याचा मर्डर, याचा मर्डर, याचा मर्डर. किती राहिले? 4380. बाबड्या 4380 किती आले आता? एका वर्षाची रक्कम आलेली आहे. व्याज एका वर्षाचं व्याज आले. आपल्याला किती दिवसाचं व्याज पाहिजे भावड्या? हे आलं एका वर्षाचं म्हणजे 365 दिवसांचं व्याज आलेलं आहे. 365 दिवसांचं व्याज आलेलं आहे. तुला किती दिवसाचं व्याज पाहिजे मामू? 100 दिवसाचं व्याज पाहिजे. मग बघ ना, 4380 बरोबर 365 दिवस, तर एक्स बरोबर 100 दिवस. करा तिरका गुणाकार. 4380 गुणाकारा 100 भागाकारा 365. दणक्यात उत्तर येईल तो आता.
चालू दे. हे बघ ना, 43,800 गुणाकारात 2 भागाकारात 73 होतं. इथं काय आहे 4380 गुणाकारात 100 आहे. हा शून्य इकडे गेलं ना भाऊ. ओके बघ ना, हा शून्य होता, हा इकडे गेला, जास्त झाला फक्त इथं. सेम प्रोसेस आहे. ओके बघ 5 ना भाग दे, येतो ना पाचाचा पाडा. अय मामू पाचाचा पाडा येतो का? म्हण मग 5 आणि 1 5, 5 आणि 2 10, वरचा 0 20 आले इथं. मान 5 7 35, 1 उरला 5 3 15. परत भाग दे, किती आली इथं आता 73 सक किती आहे 438, हे झाले 60. मग 60 गुणाकारात 20 किती झाले रे 1200. बघ ना आता तुला 2 दिल्या, अय भावड्या तुला किती दिल्या 2 दिल्या. ही पहिली आणि ही दुसरी गणित सोडवण्याची पद्धत. मग तुला कोणती आवडती? सूत्रानुसार आवडती, सूत्रानुसार सोडव. ही आवडती हिच्यानुसार सोडव. ही काय सूत्र न वापरता ओके तिरका गुणाकार करून दोनदा तिरका गुणाकार करायचा फक्त, ही पद्धत वापरू शकतात. आता सूत्रानुसार ही पद्धत का बरोबर महत्वाची? कारण गणित एवढं मोठं, त्यात एवढे मोठे सुतलं बाबिया, कोणते कोणते सुतलं तू पात कलशील, अय कोणते कोणते पात कलशील ना भाऊ. त्यामुळं मग तुला दुसरी आहे की नाही, तुला जर सूत्र लक्षात नसन ठेवायचे तर, आणि तुला जर वाटलं व मी काही करील सूत्र पाठ करील तर पहिली, अय पहिली दोन्ही तो या आहे का नाही? पण या दोन्ही पैकी कोणती तरी जी आवडेल ती घ्यायची. चला जायचं आता या टाईपचे प्रकार पाचव्याचे सराव प्रश्न, प्रकार पाचव्याचे सराव प्रश्न. सराव प्रश्न पहिला, दसा दशे 5% दराने 58,400 रुपयाचे 100 दिवसाचे सरळ व्याज काढा. ओके बॅच मध्ये सुद्धा याच पद्धतीने शिकवणार बाबड्या, झणक्यान दिवशी तू घेऊ शकतो, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. तुला जर वाटलं अशा पद्धतीने सगळा सिलेबस कंप्लीट पाहिजे, आत्ताच लगेच 400 व्हिडिओ कंप्लीट आहे. ओके 450च्या आसपास. ओके सर काय का अभ्यास करावा मी, म्हणून म्हणतो शॉर्टकट वापरा, है का नाही? एकदा लाईक आणायचे, आवडत असेल स्पष्टीकरण तर लिंक शेअर करायचे दना दना आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत. येलं सोडव आता मामू, दसा दशे 5% दराने 58,400 रुपयाचे 100 दिवसाचे सरळ व्याज काढा. दणक्यात किंमत उचलली 58,400, गुणाकारामध्ये दर आहे माझा 5%, भागाकारात घेतले 100, गुणाकारात घेतले 100 दिवस, भागाकारात वर्षाचे घेतले 365, सूत्रानुसार किमती टाकल्या, सूत्रानुसार किमती टाकल्या. ओके आपला बाबिया हुशार आहे.
ओके, लेक्चर झाल्यावर मला कॉल करा. ओके, 100चा 100चा मर्डर झाला, 100चा 100चा मर्डर झाला. आता इथं आले 5, 5 1 5, 5 7 35, 1 उरला 15 झाले, 5 3 15. आता माहेक बाकी किती राहिली बाबड्या? 58,400 भाग करा 73, 58,400 भाग करा 73. करा परत मगाच्या सारखं, मगाच्या सारखं. ओके, दोन गट केले साताचे, इकडे 58 आणि 4चा गट केला, 7ने 58 ला भाग जातोय बघितलं, 7 8 56, 7 8 56, 58 2 56 गेले, 2 राहिले 24 झाले, 3 8 24 म्हणजे 73 8 584. ओके, 8 584 म्हणून 8 आणि त्याच्यावर 2 0, 800 याचं योग्य उत्तर आलं ना भावड्या. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आलं 800. आता दुसऱ्या प्रश्नाचं काय येतं बघूयात. या क्वेश्चनला शॉर्टकट सांगा. ह्यो काय लाव की अख्ख्यात जर शॉर्टकट तुला सांगायला लागलो तर मला 2 वर्ष फक्त एकच बॅच शिकवायला लागलं बाबड्या. दसा दशे 73 रुपये हजार रुपयाचे 10% दराने 100 दिवसाचे सरळ व्याज काढा. दसा दशे 73,000 रुपयाचे 10% दराने 100 दिवसाचे सरळ व्याज काढा. चला जना जन जना जन जना जन, अभि नाही भावड्या तो कमी नाही. अरे माझ्या पठ्ठ्यावर चला म्हणा उवन. बेसिक पासून जर गणित शिकायचं असेल बाबड्या, झिरो रो टू हिरो व्हायचं असेल गणितामध्ये, तर आता लगेच पहिलंच लेक्चर आहे दुपारी 2 वाजता बॅच मध्ये गणिताचं 499 ची बॅच आहे. पुस्तक आणि बॅच, पुस्तकात सुद्धा या पद्धतीने तुम्हाला स्पष्टीकरण दिलेलं आहे. पुस्तक आणि बॅच 1099 रुपये पोलीस भरती आणि सरळ सेवा 1199. The AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करायची, बिंदास्त घेऊन टाकायची. 2000 आलं बघूयात. 73,000, 73,000 गुणाकारात 10% भागाकारात 100, गुणाकारात 100 भागाकारात 365 मामू. 100चा 100चा मर्डर झाला, 5 ने भाग दिला, 5 दुने 10, 5 7 35, 5 3 15, 73 1 73, 1000 गुणाकारात 2 बरोबर 2000. पुढे इथे ओके 2000 याचं योग्य उत्तर आहे. क्या बात यार माझ्या पठ्य. चला वन राईट. ओके, पुस्तक ओपन करून ठेवायचं, पहिल्या बॅचचे लेक्चर बघायचे, काही टेन्शन नाही घ्यायचं. 2000 याचं उत्तर आलं माव. चल पुढं. ओके, पाचवा प्रकार सर्वांना समजला का रे? प्रकार पाचवा. ए बाबड्या, गणिताचे अख्ख्या महाराष्ट्रात कुठे जा असे प्रकार करून प्रत्येक प्रकारचे 3-3 क्वेश्चन कुणी तुला सोडू देणार नाही. आपण देतो बाबड्या बॅच मध्ये 3-3 क्वेश्चन. पुस्तकात 5-5 दिले, शेवटी सराव प्रश्न म्हणून सुद्धा टाकले. सोडवा.
ओके, चला झनात झन झनात झन. तावडे आधी 899 रुपये फी होती, नंतर 599 झाली, नंतर 399 झाली, पार 149 झाली. फी पण तशी कमी केली होती आपण लाईव्हची. ओके राईट. प्रकार सहावा, शेकडा व्याज व मुद्दल दिली तर रास काढा. रास काढायची, रास. अय बाबड्या, तू म्हणून सांगतो, रास म्हणजे काय असतं माहिती का? रास म्हणजे ना तुम्ही मुद्दल एका मुद्दल, या मुद्दलामध्ये व्याज ऍड करायचं, मुद्दलामध्ये व्याज ऍड करायचं. तुझी मुद्दल 100% असेल आणि तुझी व्याज जर 12% असेल तर तुझी रास झाली 112%. रास किती झाली? 112%. रास म्हणजे मुद्दलीमध्ये व्याज ऍड करायचं. मुद्दलीमध्ये काय करायचं? व्याज ऍड करायचं. बस संपला विषय. घ्या आता कचकडून पहिला क्वेश्चन. दसा दशे 6% दराने एका रकमेचे 5 वर्षाचे सरळ व्याज 810 रुपये असेल तर त्या रकमेची रास किती आहे? अग बयो, अग ग ग ग ग. दसा दशे 6% दराने एका रकमेचे 5 वर्षाचे सरळ व्याज 810 रुपये असेल तर त्या रकमेची रास किती आहे? ह्या क्वेश्चनला सोडवायच्या दोन दोन पद्धती बाबड्या, पहिली पण आहे दुसरी पण आहे. ओके, पहिली पद्धत एक तर सूत्रानुसारच भाऊ, सूत्रानुसार, आणि दुसरी शॉर्टकट, सूत्रानुसार पण आहे शॉर्टकट पण आहे. ओके, बघूयात कुणा कुणाचं बरोबर आलं. बघ सूत्र काय आहे, पद्धत पहिली, प्रथम सूत्रानुसार, सूत्रानुसार बरोबर सरळ व्याज भागाकारामध्ये वर्ष गुणाकारात 100 भागाकारात दर. सरळ व्याज, एकूण सरळ व्याज घ्यायचं, भागाकारामध्ये वर्ष घ्यायचं, गुणाकारात 100 घ्यायचे आणि भागाकारामध्ये दर घ्यायचा. सरळ व्याज भागाकारात वर्ष गुणाकारात 100 भागाकारात दर घ्यायचा. याला सोडवल्यानंतर आपल्याला डायरेक्ट रास नाही भेटत, याला सोडवल्यानंतर आपल्याला फक्त आणि फक्त व्याज भेटतं. फक्त काय भेटतं बाबड्या? सरळ व्याज भेटतं. याला सोडवल्यानंतर आपल्याला फक्त सरळ व्याज भेटतं. बघा बरं या गणितामध्ये आपलं सॉरी मुद्दल भेटते. याला सोडवल्यानंतर काय भेटते? मुद्दल. व्याज दिलंय ना आपल्याला, मुद्दल भेटते. तर बघा याच्यात मुद्दल किती आहे?
याला सोडवा, मुद्दल भेटेल. या गणितामध्ये मुद्दल किती आहे? मुद्दल, मुद्दल म्हणजे 100%. ओके, मुद्दल किती आहे? मुद्दल भेटेल, व्याज तर आहे ना आपल्याकडं, मुद्दल भेटेल आणि मग ती मुद्दल व्याजात ऍड करायची. ओके, किती मुद्दल आली रे? या गणिताची मूळ रक्कम किती आहे किंवा त्यानं किती गुंतवणूक केली होती असा देखील क्वेश्चन विचारतात. तर सरळ व्याज किती? 810 रुपये. वर्ष किती बाबड्या? 5 वर्ष आहे. गुणाकारा 100, भागाकारा 6. ओके, द्या भाग 6 1 6. ओके, 6%, 6 1 6, 2 उरले. सावी बारा सावित्रिक 18, सावित्रिक 18 किती उरले? 3 उरले. 6 पंचे 30. ओके, 5 1 5, 5 दुने 10, 5 7 35, 27 गुणाकारा 100 बरोबर 2700 रुपये. ही झाली मुद्दल. ओके, मुद्दल आपल्याला काय पाहिजे? रास. एखादा काय करेल 2700 टुक्का मारून मोकळा होईल, 2700 ऑप्शन मध्ये मग 2500 काय अजिबात नाही. ही काय आली बरोबर आपली मुद्दल आली, मुद्दल ही आली आपली मुद्दल. आपल्याला पाहिजे रास. मुद्दल बरोबर सरळ व्याज, एकूण व्याज आपलं रास बरोबर मुद्दल अधिक एकूण व्याज, रास बरोबर मुद्दल अधिक एकूण व्याज. 2700 अधिक 810 बरोबर 3510. कोणाकोणाचं उत्तर आले याचं? 3510 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. 3510, 3510 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 3510. हो, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, तिथं तुम्हाला टाइम टेबल येतोय, वरती लिंक दिलेली आहे. 3510. ओके, 2700 नाही बाबड्या, 2700 किंवा मग 2700 जवळ 2500 मग ते देतो बुवा, असं चालणार नाही भाऊ. ओके, तर ती काय आहे? मुद्दल आहे. आपल्याला काय पाहिजे? रास. ओके, त्यानंतर पुढे हा डेली नसतं बाबड्या, उद्यापासून प्रश्न संच होणार. या हिंगोलीकरला पहिला हुस्कारीतून पद्धत दुसरी, आता पद्धत दुसरी शॉर्टकट सांगतो बाबड्या, शॉर्टकट. ओके, 10 10 6% दराने एका रकमेचे 5 वर्षाचे सरळ व्याज 810 रुपये मिळते, तर त्या रकमेचे रास काढा. टप्पा पहिला, टप्प्या टप्प्याने सोडवायचं, शॉर्टकट म्हणल्यावर टप्प्या पहिला, एका वर्षाचं सरळ व्याज काढा, एका वर्षाचे व्याज काढा, एका वर्षाचे व्याज काढा. एकूण व्याज भागकारात एकूण वर्ष 810 भागकारात 5 किती आले बाबड्या? 5 एके 5, 5 एके 30, 5 दुने 10, 162. 162 हे काय आलं आपलं? एका वर्षाचं व्याज आलं. टप्पा दुसरा मुद्दल काढा, टप्पा दुसरा मुद्दल काढा.
मुद्दल काढा. ओके पबड्या, मुद्दल काढायची आता, तर आपल्याकडे 162 रुपये हे काय व्याज आहे. ओके, म्हणजे इथं आपण रक्कम लिहिली, रक्कम लिहिली आणि ते पर्सेंटेज लिहिली. तर इथं मुद्दल घ्या आणि इकडे काय घ्या, व्याज घ्या. मुद्दल आपल्याला काढायची म्हणून त्याला एक्स घेतलं. मुद्दल नेहमी आपण 100% मानतो. ओके, त्यानंतर भावड्या व्याज आहे आपल्याकडे, व्याज 162 रुपये, टक्केवारीमध्ये व्याज किती आहे 6% करा तिरका गुणाकार. 162 गुणाकारात 6 भागाकारात 100, सॉरी 162 गुणाकारात 100 भागाकारात 6 तिरका गुणाकार, ज्याचा एक सोबत येईल. मागच्या लेक्चर सांगितलं ते कुठे घ्यायचं, छेदाला घ्यायचं. 6 ने भाग द्या, 6 1 6, 6 2 12, 4 उरले दिले 42 झाले, 6 7 42, 27 गुणाकारात 100 2700 रुपये. याली मुद्दल आपल्याला काय पाहिजे, रास, मग 2700 अधिक एक किती आहे 810 केलं. ओके, किती आले 3510, 810 काय व्याज, रास बरोबर मुद्दल गुणा अधिक व्याज, रास बरोबर मुद्दल अधिक व्याज 3510. बुक न घेता बॅच 499 रुपयाला आहे, त्यामध्ये फक्त लेक्चर असेल, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड. जमलं करे बघा बरं भावडे, फोटो काढून घ्या, कॅप्शन मध्ये लिहा. मास्तरनं दोन दोन पद्धती सांगितल्या कशाच्या, रकमेची रास काढण्याच्या. सरळ व्याज दिलंय त्यावरून रास काढायची आहे. सरळ व्याज एका वर्षात दिलं असतं तर सोपं असतं.